नमस्कार. आमचे करमाळा प्रतिनिधी avinash joshi यांनी दिलेल्या माहितीनुसार करमाळा शहरातील किल्ला विभाग येथील प्राचीन परंतु जीर्णोद्धारित श्री दत्तात्रेय देवालय. या देवालयाचे वैशिष्ट्य असे, यांच्या पायऱ्या गोल असून या मंदिराचा दरवाजा सूर्यासारखा गोल आहे. सकाळी सूर्योदय झाला की सूर्याची किरणे श्रींच्या पादुकांवर येतात, असे या मंदिराचे वैशिष्ट्य असून या मंदिराचा समोरचा बारव श्रींच्या दर्शनासाठी रोज मंदिरात भक्तांची गर्दी असते. या मंदिरात श्री दत्तात्रेय जन्मोत्सव दिनांक चौदा बारा दोन हजार चोवीस रोजी वार शनिवार सकाळ संध्याकाळी सहा वाजून तीन मिनिटांनी होणार आहे. यावेळी मंदिरात दिवसभर धार्मिक कार्यक्रम असून संध्याकाळी श्रींस अभिषेक करण्यात येणार आहे. तसेच पूजा, आरती, प्रसाद इत्यादी वाटप करण्यात येणार आहे. स्थापत्यशास्त्राचा उत्कृष्ट नमुना असलेल्या श्री कमला भवानी मंदिराच्या जीर्णोद्धार कामाला डॉक्टर पी डी पाटील, कुलपती डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठ पुणे पिंपरी यांनी पाच लाखाची देणगी दिली. तसेच डॉक्टर पाटील यांनी गेल्या आठवड्यात या मंदिराला भेट दिली. त्यावेळी मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या सुरू असलेल्या कामाची माहिती त्यांना ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी दिली होती. या कामासाठी देणगी देण्याचे आश्वासन त्यांनी दिले होते. आश्वासनाची पूर्तता डॉक्टर पाटील यांनी आठ दिवसातच केली. डॉक्टर पाटील यांचे प्रतिनिधी मनोज नायडू यांनी पाच लाखाचा धनादेश कमलादेवी देवस्थान ट्रस्टच्या सुपूर्द केला. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष सोमनाथ चिवटे, सचिव अनिल पाटील व सर्व विश्वस्त उपस्थित होते. यावेळी श्री नायडू यांनी डॉक्टर पाटील यांच्या वतीने ट्रस्टचा सत्कार स्वीकारला. डॉक्टर पाटील यांनी आपल्या भेटीत मंदिर परिसराची पाहणी केली. त्यावेळी ते म्हणाले, पुरातन मंदिर ही आपला सांस्कृतिक धार्मिक स्थापत्यकलेचा वारसा आहे. त्याचे जतन संवर्धन करणे ही सामाजिक जबाबदारी आहे. त्याच उद्देशाने या कामासाठी मदत केली. मंदिराचे पुरातन दगडी स्वरूपातील मूळ दर्शन भाविकांना मिळणार आहे, ही मोठी गोष्ट आहे. समाजातील घटकांनी अशा कामात योगदान देणे गरजेचं आहे. कमला भवानी मंदिर हेमाडपंथी शैलीतील असून मंदिरातील बांधकामावर दाक्षिणात्य बांधकाम शैलीचा प्रभाव असल्याचे दिसते. या मंदिराचे प्रवेशद्वार दक्षिण, पूर्व आणि उत्तर दिशेला आहे. या मंदिराची आखणी अठ्ठेचाळीस एकर परिसरात केली असून या मंदिराला एकूण पाच दरवाजे आहेत, तर दरवाजावर गोपुरे आहेत.
वर
श्री कमलादेवी मंदिर जतन व संवर्धन कामास गेल्या वर्षभरापासून सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी विश्वस्त सुनील राठोड, सुशील राठोड, ॲडव्होकेट गिरीश कुमार लोणकर, पुरोहित श्याम पुराणिक पुजारी, बापू पुजारी, रोहित पुजारी, तुषार सोरटे, सहदेव सोरटे, सरपंच सिद्धेश्वर सोरटे, हनुमंत पवार, ॲडव्होकेट बिभीषण सोरटे, खंडू उर्फ नाना थोरबोले, यात्रा कमिटीचे आकाश सोरटे, रत्नदीप पुजारी, महेश पवार, आदित्य पवार व मानकरी सेवेकरी भक्तगण उपस्थित होते.
या की साहेब, हो या की पुढे. ए योगिता ये. की आप्पा या. फोटो काढ रे.
बिंदास बोल या आमच्या चॅनलला कृपया जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
फोटो निकाला, मैं व्हिडिओ निकालता.